सर्वांना नमस्कार आज नव्या नव्या वर्षाच्या नव्या दिनदर्शिकेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आदित्यजींची मुलाखत घेण्याचा हा योग जुळून आलेला आहे खर तर अखेर असं म्हणाला की ग्रील करणारे प्रश्न नसतील पण ठाकरेंना ग्रील करणारे प्रश्न विचारून आम्हाला भाजून निघायचं नाहीये आमचा प्रामाणिक हेतू हा आहे की कोणत्याही नेतृत्वाला डिवचणारे प्रश्न विचारण्यापेक्षा त्याची विजन त्याचे विचार समजून घेण्याचे प्रश्न विचारून त्यांचे विचार लोकांपर्यंत पोचावेत हा आजच्या मुलाखतीचा प्रामाणिक हेतू आहे तर जास्त औपचारिक प्रास्ताविक करत नाही पण सर्वप्रथम आदित्यजी आपले खूप खूप खुँ आभार आज आपण आलात वेळ आम्हाला दिलात मी सौरभला विनंती करतो की पहिला प्रश्न तू विचार आणि मग आपण एक एक प्रश्न विचारत पुढे मुलाखतीचा सिलसिला चालू ठेवू धन्यवाद आदित्यजी तुम्ही एक या व्यासपीठावर संधी दिली आता आपण सगळ्यांनी एक मुंबईचं विजन आदित्यजींचं जे काही विजन होतं मुंबईच्या बाबत बाबत ते आपण सगळ्यांनी पाहिलं पण या ही मुंबई जी आजची मुंबई आहे ती एका प्रदूषणाच्या विळक्यात सापडलेली आहे आज मुंबईची हवा मुंबईची हवेची गुणवत्ता ही गेल्या काही दिवसांपासून खालावत चाललेली आहे त्याच्यावर जर कोणता उपाय असेल तर तो, तो म्हणजे मुंबईची कांदळवन हा एकमेव उपाय सध्या तरी आपल्यासमोर दिसतोय ते जतन करण्याचं काम हे आपल्या विजननुसार झालं ते म्हणजे गोवाई येथील कांदळवन उद्यानानंतर तर ही संकल्पना मुळात आली कशी आणि ही संकल्पना फक्त गोवाई पुरता मर्यादित राहणार आहे की यापुढेही आणखीन ती मुंबईच्या कानाकोपऱ्यात पोचलेली दिसेल साधारणपणे कॅलेंडरचं उद्घाटन म्हणजे आम्ही धावते फिरते करत असतो कुठेही कार्यक्रमात स्टेजवर चढताना पायरीवर असेल लिफ्ट मध्ये असेल वगैरे असं सगळं असतं कारण तो एक मिनिटाचा तो फोटो असतो आणि मला जेव्हा अखिलजींनी सांगितलं की कॅलेंडरचं उद्घाटन करायचं बोल ठीक आहे आता करून टाकू इथेच जरा वेगळा कॉन्सेप्ट आहे बोल काय कॉन्सेप्ट आहे तर मुंबईचं अजित सहसा माझं नाव कुठे असं आलं की मी प्रयत्न केला की कार्यक्रम सगळ्यात छोटा जेवढा छोटा करू शकतो तेवढा करावं पण त्यांनी जे एक म्हणजे माझं हे सोडत त्याच्यात पण आपण जे शिवसेनेच्या माध्यमातून काम केलेलं आहे ते खूप महत्वाचं आणि ते दाखवण्याचा प्रयत्न केला खरोखर त्याचं मनापासून अभिनंदन करतो कारण बारा महिन्यांसाठी त्यांनी बारा वेगळी वेगळी कामं दाखवली तशीच काम अनेक कामं आपण अनेक वर्षात केली आहेत कांदळवण हा फार मोठा विषय आहे महत्वाचा विषय आहे खास करून जे आम्ही बी सीच्या आसपास राहतो बी सी आधी खाडी होती मॅनग्रोव्ह होतं ते नंतर नंतर आमच्या डोळे देखत ते बी सी झालं उंच उंच बिल्डिंग झाल्या ट्रॅफिक दिसायला लागलं आता आम्ही जिथे पाच मिनिटात पोचायचो तिथे अर्धा तास लागतो चाळीस मिनिटं लागतात आणि हे सगळं होत असताना बिल्डिंग झाल्या पाहिजेत विकास झाला पाहिजे पण शाश्वत विकास झाला पाहिजे आपण पाहतोय की साधारणपणे अनेक शहरांमध्ये आता कांदळ म्हणून कापली जातात अनेक शहरांमध्ये ठीक याच्यात डासच सगळे असतात मॅनग्रोव्ह म्हणजे डास हे समीकरण जमलेलं आहे म्हणून सगळे कापून टाका कॉन्क्रिटीकरण करा त्याला बदला त्याचं नवीन काहीतरी करा तिथे पण हे सगळं होत असताना मला अभिमान या गोष्टीचा आहे की साधारणपणे हे अँड्रोव्ह पार्क बनवत असताना अजून दोन तीन पार्क आमच्या प्लॅनिंगमध्ये होते सिंधुदुर्गात तिथे स्थानिक महिलांनी कांदळवनामध्ये प्रॉन फार्मिंग वगैरे हे पण सुरू केलं त्यांना आपण इंटरनॅशनल काही फंड आणून दिले जे जागतिक पातळीवर ग्रीन फंड ज्याला आपण बोलतो कन्सल्टन्सी करून दिली आणि त्याचसोबत महाराष्ट्रामध्ये साधारणपणे साडे अकरा हजार हेक्टर कांदळवनं आपण प्रोटेक्शनमध्ये आणू आणू शकलो ते म्हणजे इंडियन फॉरेस्ट ऍक्ट च्या मला ही फार मोठी गोष्ट आहे कुठच्याही सरकारसाठी कारण ह्या ह्याला पूर्ण तुम्हाला यंत्रणा लागते मग आपल्याकडे सात कलेक्टर होते बीपीटी आहे जे एन आहे या सगळ्यांना सोबत घेऊन काम करणं आणि हे रिझल्ट अचीव्ह गोष्ट आहे आदित्यजी तुम्ही आता कांदळ बद्दल हे सांगितलं कारण त्याच्या मागची जी, जी भूमिका आहे ही अर्थातच पर्यावरण रक्षणाची आणि त्याचं फार महत्व आहे पण याचबरोबर दुसरं जे आव्हान आहे प्रदूषणाचं जसं सौरभने उल्लेख केला गेल्या दोन चार वर्षात खर तर सात आठ वर्षांपूर्वीच त्याला सुरुवात झाली पण विशेषतः गेल्या तीन चार वर्षांमध्ये मुंबईमध्ये तुम्ही बघत असाल की गिग वर्कर्सची संख्या खूप वाढत चालली आहे आणि हे गिग वर्कर्स इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिक व्हेकल्स वापरतात इलेक्ट्रिक स्कूटी वापरतात सर्वसामान्य जे नागरिक आहेत ते सुद्धा इलेक्ट्रिक व्हेकल्स घेण्याकडे त्यांचा कल वाढतोय आणि ह्या इलेक्ट्रिक व्हेकल्सच्या पॉलिसीला आकार देण्यामध्ये ती पुढे आणण्यामध्ये तिचा प्रचार प्रसार करण्यामध्ये तुमची भूमिका खूप महत्वाची होती जेव्हा आपण सत्तेत होता तर भविष्याचा विचार करता कारण पॉलिसी तुम्ही आणली आणि त्याच्याबद्दल तुम्ही अनेकदा आंतरराष्ट्रीय व्यासपीठांवरती राष्ट्रीय व्यासपीठांवरती अत्यंत प्रभावीपणे भूमिका मांडलेली आहे पण भविष्याचा विचार करता ही आ, हे जे इलेक्ट्रिक व्हेकल्सचं प्रमाण वाढत जाणार आहे त्याच्यासाठीचं जे आवश्यक असं इन्फ्रास्ट्रक्चर आज आपल्याकडे उपलब्ध आहे का ते त्याच्यातून जे काही चॅलेंजेस निर्माण होतील इलेक्ट्र इलेक्ट्रिक व्हेकल्ससाठीचा प्रसार होण्यासाठी जी चॅलेंजेस आहेत आपल्यासमोर ती त्यांना सामोरं जाण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चरची फॅसिलिटी आहे का आणि याबाबतची आपली भूमिका काय यासाठी काही विशेष प्रयत्न करण्याची काही गरज आहे कारण आम्ही जेव्हा ई पॉलिसी दोन हजार एकवीस बनवायला सुरू केली होती तेव्हा परत एकदा जगात काय ट्रेंड चालले जागतिक यांच्याशी आम्ही संपर्क साधत होतो रॉकी माउंटेन इन्स्टिट्यूट वगैरे ह्या सगळ्या संस्था आहेत त्यांच्यासोबत काम केलं आणि आपली ईव्ही पॉलिसी त्यावेळी स्वतः अमिताभ कांत साहेब जे नीती आयोगाचे अध्यक्ष होते ते आले आणि त्यांनी कौतुक केलं होतं आज आपण पाहताय जगात जे चाललेलं आहे चायनामध्ये नॉर्मल ज्या गाड्या त्याच्यापेक्षा ईव्ही गाड्या आता जास्ती विकत घ्यायला लागल्यात ह्या वर्षापासून तसंच महाराष्ट्रासाठी आमचं टार्गेट पण हे होतं की दोन हजार पंचवीस पर्यंत जे सगळे व्हेकल्स रजिस्टर्ड होतात त्याच्यातून दहा टक्के तरी कमीत कमी व्हेकल्स ह्या ईव्ही व्ही दोन हजार तेवीस चोवीस हजार आकड्या घेतला तर आपण नऊ पॉईंट एक वर आहोत म्हणजे पॉलिसी सक्सेसफुल व्हायला हो लागलेली गाड्या आहेत स्कूटर्स खूप इवन मी कोकणात वगैरे पाहतो अनेक स्कूटर्स आता ईव्ही चाललेले आहेत आणि हे सगळं होत असताना मला वाटतं सगळ्यात महत्वाची गोष्ट हो म्हणजे जे इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल पद्धत तुम्ही बोलताय ते इन्फ्रास्ट्रक्चर अलॉंग विथ ईव्ही प्रोक्युरमेंट होणार म्हणजे जसं आपण फोन घेताना चार्जर पहिला घेत नाही फोन सोबत चार्जर तर तसं ह्या गोष्टी आता त्यावेळी पण आम्ही एम एच क्रेड्याची एक कॉन्फरन्स झाली होती त्याच्यात टाटा पॉवरनी तिथे एम ए सही केलं होतं की पाच हजार ई व्ही चार्जर्सचे ते नवीन नवीन बिल्डिंग्समध्ये ते आणणार आहेत आपली पॉलिसीमध्ये हे पण आहे की नवीन ज्या इमारती होतात मग त्याच्यात बिल्डिंग असतील हाऊसिंग सोसायटीज असतील मॉल्स असतील शॉपिंग कॉम्प्लेक्स असतील त्याच्यात दहा टक्के कमीत कमी, -कमी पार्किंग स्लॉट्स हे ई झाले पाहिजेत आणि इव्ही आता आपण पाहाल जेव्हा मला आठवतं दोन तीन वर्षांपूर्वी आम्ही दहा हजार इलेक्ट्रिक बसेस प्रोक्युअर करत होतो तेव्हा जो खर्च होत होता तो बीएसटी साठी असा होता डिझेल साठी बत्तीस रुपये पर किलोमीटर होत होतं सीएनजी साठी बावीस रुपये पर किलोमीटर आणि ई साठी नऊ रुपये पर किलोमीटर म्हणजे परवडणार तर आहेच आणि म्हणजे जे आपण एक सस्टेनेबिलिटी बोलतो ती एनवायरमेंट आणि इकॉनॉमिक्स दोघांमध्ये होते त्याचा नक्की प्रसार वाढेल मला वाटतं ह्याचा प्रचार करण्याची पण गरज नाही आपण पुढच्या काही वर्षांमध्ये अजून काही ग्रीन नंबर प्लेट्स एक महत्वाची गोष्ट आहे की अजून काही काही गाड्यांमध्ये चॉईसेस वाढत जाणार आणि ते चॉईसेस वाढत जाणार ते वेगळ्या वेगळ्या युटिलिटी मध्ये येतील आणि तसं आपल्याला मला वाटतं ते उपलब्ध होत जाईल मुंबईचा जसा आपण उल्लेख केला त्या मुंबईच्या शिवेरेचा सध्या एक मोठं नाव आहे ते म्हणजे मुंबई कोस्टल रोड ही उद्धवजींची संकल्पना होती त्याच्यावर तुम्हीही काम केलं उद्धवजींचं स्वप्न साकार सा झालं पण नेमका जो जे स्वप्न पाहिलं होतं तसा कोस्टल रोड आता झालाय असं तुम्हाला वाटतंय का या पतल... दो तीन आ, दोन तीन गोष्टी म्हणजे हे पहिली गोष्ट म्हणजे आम्ही ह्या कोस्टल रोड पहिल्यांदा दोन हजार बाराच्या वचन आणला होता बीएमसीच्या चौदा ला सरकार मध्ये दे आलो देवेंद्रजींचं सरकार होतं तेव्हा तो कोस्टल रोड अर्धा अर्धा केला गेला नॉर्थ बाउंड कोस्टल रोड आहे गेला गेला। साऊथ बाउंड कोस्टल रोड हा बीएमसी कडे आला चौदा दो ते सतरा आम्हाला परवानग्यांमध्ये लागलं केंद्र सरकारकडे अनेकदा दोन तीन वेळा मी ट्विट पण केलं होतं जावडेकर साहेब तेव्हा केंद्रीय पर्यावरण मंत्री होते आणि ते सगळं झाल्यानंतर सतराला भूमिपूजन आम्ही केलं आणि काम सुरू केलं एकोणीसला सरकारमध्ये आल्यानंतर गती देण्याचा प्रयत्न केला प्रत्येक महिन्यात आम्ही व्हिजिट करायचो जसं एमटीएचएल साठी अतुल सेतुजेला बोलतात त्याच्यासाठी जा करायचो तसंच कोस्टल रोडला प्रत्येक महिन्यात व्हिजिट असायची प्रत्येक आठवड्यात रिव्ह्यू मिटिंग असायची आणि प्रत्येक दिवशी अपडेट यायचं सकाळी आणि संध्याकाळी साधारणपणे जर आमचं सरकार असतं तर हा पूर्ण कोस्टल रोड आपण दोन हजार तेवीसच्या डिसेंबरपर्यंत पूर्ण केला असता विथ लँडस्केपिंग दुर्दैवाने असं झालं सरकार बदललं एस्केलेशन झालं डिले झालाय पण अजूनही सिलिंगला जोडणारा जो रस्ता आहे तो पूर्ण झाला नाही आहे लँडस्केपिंग पूर्ण झालं नाहीये तुम्ही टनलमध्ये जाल तर तुम्हाला वाटेल तुम्ही स्पीड बोटीमध्ये बसलत एवढं घाणड सर्फेसिंग करून ठेवलेलं आणि म्हणजे ते रोड सर्फेस पॅच वर्क सुरू झालेलं हे हे लक्षण असतात भ्रष्ट सरकारची जी गेल्या दोन वर्षात आपण पाहिलं आणि एक, एक महत्वाचं जे आव्हान गेल्या काही वर्षांमध्ये मुंबई पुढे होतं मुंबईकरांपुढे होतं ते म्हणजे शालेय शिक्षणाचं एक मधला बराच काळ असा गेला जा, शाड़ा। डाउन हो था था, की ज्या ज्या काळामध्ये बीएमसीच्या म्युनिसिपालिटीच्या शाळा म्हणजे काहीतरी डाऊन मार्केट आहे असं मानलं जात होत आणि अर्थातच आम्हाला आता एक सर्वसाधारण कल्पना आहे की अचानक हळूहळू मुंबईमध्ये मुंबई पब्लिक स्कूलच्या दिमागदार इमारती अट्रॅक्टिव्ह इमारत बिल्डिंग उभ्या राहू लागल्या त्याचा शैक्षणिक दर्जा त्याचा उंचावला आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्या बीएमसीच्या शाळांकडे बघून नाकं मुरडणारी जनता ही तिथे प्रवेश घ्यायला रांगा लावू लागली तर मला कल्पना आहे की गेल्या काही वर्षांमध्ये मुंबई पब्लिक स्कूलची लोकप्रियता खूप वाढली तर यावर दोन खरं तर प्रश्न आहेत एक म्हणजे आय सी एस सीबीएसई आणि मला वाटतं इंटरनॅशनल बोर्ड सुद्धा या पातळीवरचे शैक्षणिक अभ्यासक्रम आज मुंबई पब्लिक स्कूलमध्ये आहेत राबवले जात आहेत तर याची गरज तुम्हाला काय वाटली कारण बघा आमच्याकडे साधारणपणे बाराशे बत्तीस शाळा होत्या आणि सव्वा तीन लाख विद्यार्थी त्याच्यात अभ्यास करतात आठ भाषेमध्ये करतात दोन हजार दहा अकरा पासून आपण व्हर्च्युअल क्लासरूम असेल टॅब्स असेल हे सगळं आणत होतो पण कुठे ना कुठेतरी ती गळती थांबत नव्हती याचं कारण एकच होतं कारण लोकांना अजून वेगवेगळे जे बोर्ड आहेत त्याचं एक आकर्षण होतं आणि मग एसएससी सोबत आपण आयबीआयसीएसई आय जी सीबीएसई हे जेव्हा आणलं आणि अनेक वेगवेगळे आपण एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज मग त्याच्यात ॲस्ट्रोलॉजीचे ॲस्ट्रॉनॉमीचे क्लासेस असतील वाघोबा क्लब असेल फिजिकल फिटनेससाठी असेल जेंडर इक्वालिटीसाठी असेल ह्याच्यावर काम करत सुरू केलं तेव्हा पहिल्यांदा चार हजार सीटसाठी दहा हजार ऍप्लिकेशन झाले आणि ते झाल्यानंतर आपल्याला लॉटरी काढायला लागली आणि आता काय झालं की आता परत ह्या सरकारमध्ये मागील त्याला सीबीएसई शाळा मागील त्याला आय बी शाळा पण हे होत असताना टीचर ट्रेनिंग हे खूप महत्वाचं आहे टीचर ट्रेनिंग जर नाही झालं तर दर्जा तुम्ही प्राप्त करणार नाही तो सिलेबस तुम्ही पूर्ण करू शकणार नाही आणि ते टीचर ट्रेनिंग गरजेचं आहे याला याला विचार म्हणजे एक उपप्रश्न पण खूप महत्वाचा आणि संवेदनशील प्रश्न आहे मराठी माणसासाठी की बीएमसी शाळांचा शैक्षणिक दर्जा निश्चितपणे उंचावलेला आहे आणि लोक नवीन आशेने या शाळांकडे आकर्षित झाले पण हे सगळं सुरू असताना शिवसेनेचे नेते म्हणून ठाकरे म्हणून मराठी माध्यमाच्या शाळांचं किंवा शाळांमधून मराठी भाषे भाषेचं जे शिक्षण आहे याबाबतच आपले विचार काय आहेत किंवा आपले विजन विचार स्पष्ट आहे तुम्हाला सांगतो भाषा जेवढ्या जास्ती तुम्हाला येतील तेवढा तुमचा फायदा होतो आणि हे मला माझ्या आजोबांनीच सांगितलं म्हणजे हिंदू देव बाळासाहेब ठाकरेंनी मला लहानपणापासून वेगळ्या वेगळ्या भाषा भाषेत म्हणजे मराठी आलीच पाहिजे ते आपली अर्थात मातृभाषा आहे महाराष्ट्राची आपली भाषा आहे पण त्याचसोबत सोबत ही भाषा तुम्ही शिकू शकाल आ, अपने अपने ते गरजेचं आहे कारण आज जागतिक मार्केटमध्ये जर तुम्हाला कुठेही काम प्राप्त करायचं असेल कुठे जॉब पाहिजे असेल कुठे जगात काही बिझनेस करायचं असेल तर ज्या ट्रान्झॅक्शनल भाषा आहेत मग इंग्लिश असेल किंवा दुसऱ्या काही असतील ह्याच्यात आपण बोलणं गरजेचं आहे आणि साधारणपणे आपल्या कुठच्याही राज्यात गेलो आपण तर एका हिंदुस्थानी नागरिकाला तीन ते चार भाषा सहजपणे येतात पुढच्या दोन तीन भाषा अजून समजतो आपण आणि ह्या भाषा जेवढे तुम्ही त्याचा अभ्यास करत जाल जेवढं तुम्हाला बोलता येईल तेवढा तुमचा फायदा जास्त म्हणजे आपल्याला आठवत असेल जेव्हा आपण शिवसेना म्हणून अर्थात वेगळ्या वेगळ्या हॉटेल्समध्ये रेल्वेजमध्ये मध्ये स्थानिक लोकाधिकार समितीच्या माध्यमात असेल भारतीय कामगार सेनेच्या माध्यमात असेल जॉब द्यायचा प्रयत्न करतो इंटरव्ह्यू वगैरे ट्रेनिंग देतो त्याच्यात बेसिक इंग्लिश हे पण असणं गरजेचं आहे आणि ते आपण देत आलो एवढे वर्ष तसंच मी आणि म्हणजे आजोबा आजा आम्ही बोलायचो आमची एक सवय होती की एकमेकांना आम्ही डिक्शनरी गिफ्ट द्यायचो वेगळ्या वेगळ्या भाषांची म्हणजे मराठी असेल इंग्लिश असेल फ्रेंच पण त्यांनी मला शिकायला प्रोत्साहन केलं प्रोत्साहित केलं आणि ह्या काही गोष्टी मला वाटतं फार गरजेच्या आहेत तो मला अजून एक उदाहरण देतो लिकवान यू ज्यांनी सिंगापूर पूर्ण नवीन घडवलं त्यांनी देखील त्यांची मातृभाषा वेगळ्या वेगळ्या भाषेतली लोक तिथे राहतात मग काही तेलगू समाज मोठा आहे तिथे मॅन्ड्रन समाज मोठा आहे पण शाळेंमध्ये देखील त्यांनी मातृभाषेसोबत इंग्लिश पण आणली आणि म्हणून सिंगापूर आज जगातलं बिझनेसचं एक मोठं बेस झालेलं आहे तर आपण आपल्या भाषेतल्या मुलांना आणि इतर भाषिक मुलांना किंवा बेसिकली तुम्ही तुमची भाषा शिकत असताना जी जगाची भाषा आहे ती पण शिकणं कशी गरजेचं आहे हिंदी असेल किंवा दुसरी कुठची भाषा असेल ती शिकणं कशी गरजेचं आहे आणि त्या भाषेतून तुम्ही मग जगातलं वेगळेवेगळे जे पुस्तक असतील लिटरेचर असेल न्यूजची माध्यम असतील ते कसं तुम्ही त्याच्यातून इन्फॉर्मेशन घेऊ शकता हे खूप महत्वाचं आहे आदित्यजी मगाशी तुम्ही बेसच्या बोललात मला गमत सांगतो पत्रकारांचा सा प्रयत्न चालला कुठच्या महिन्यावर पोहोचलोय आपण कारण पुढच्या <laughs> प्रश्न त्यांना विचारायचे परत बॅक टू आपल्या चेतन <laughs> कॅलेंडर बघतात ते वे <laughs> जी जी ते वेदांत अजून एक तर आजची आपली जी बेस्ट आहे ती कुठेतरी आर्थिक अडचणीत सापडलेली आहे गेल्या अनेक महिन्यांपासून आपण पाहिलं असेल की पेश बचाव अशा मोहीम सुरू झालेल्या आहे याच्यामध्ये सामान्य नागरिक पण उतरतात पण शिवसेना पक्ष म्हणून शिवसेना नेता म्हणून आणि आपण पालिकेतलं काम पाहिलेलं आहे तर बचाव म्हणजे वाचवण्यासाठी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं एक आपण मध्ये आज देखील बत्तीस ते पस्तीस लाख लोक प्रतिदिन प्रवास करतात रेल्वेमध्ये साठ ते पासष्ट लाख करतात आणि ही फिगर खूप मोठी आहे पण जेवढी आपल्याला ची संख्या पाहिजे तेवढी नाहीये आणि ती संख्या तुम्हाला साधारणपणे दहा हजार इलेक्ट्रिक बसेस मुंबईमध्ये पाहिजेत नऊ नौ, नऊशे डबल डेकर इलेक्ट्रिक बसेस पाहिजेत आज संख्या मला वाटतं खूपच कमी झाली दीड हजारच्या आसपास झालेली आणि मग तुम्ही पाहता की गच्चडी झालेली आहे लोक लटकतात काय ड्रायव्हरचं ट्रेनिंग नीट नाही होत आहे ह्या सगळ्या गोष्टी ह्याला एकच उपाय आहे बीएसटीला ला जो बीएमसी फंड दिला पाहिजे तो देऊन एक्सपॅन्शनसाठी मदत झाली पाहिजे आता बीएमसी एम ला साडेपाच हजार कोटी देते पण द्यायला म्हणजे तुम्ही विचार करा दुसऱ्या अथॉरिटीला त्यांच्याकडे स्वतःचं बजेट आहे मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत ते सगळं बाजूला सोडून म्हणजे तुम्ही बीएमसीला बीएससी ला देत नाही दे स्वतःच आहे ज्यांच्याकडे पैशात त्यांना देतात तुम्ही पैसे सरकारची भूमिका कितपत महत्वाची खूप महत्वाची कारण फंड तिथून येणं गरजेचं आहे अर्थात बीएमसी कडून पण येतोच फंड पण राज्य सरकारकडून पण येणं गरजेचं आहे आमचं सरकार असताना आम्ही ग्रॅज्युएटी असेल त्यापासून हे बीएसटी नवीन कसे घेता येतील त्याच्यात हे सगळंच काही आम्ही करण्याचा प्रयत्न केला एक मुंबईच्या आता आपण जे कॅलेंडर पाहिलं त्याच्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा होता मुंबई झोन त्याच्यामध्ये आपण पेगवीन आणले या वरनं आपल्यावर बरीचशी एक टीकाही झाली पण आज तेच पेगवीन मुंबईच्या महानगरपालिकेच्या महसुलात वाढ करण्यासाठी सगळ्यात जर टॉप असेल तर ते एक कारण होतं तर याच्यावर जे विरोधक नेहमी टीका करतात त्या टीकेला तुम्ही उत्तर आहे मी पेंगुन दाखवतो तुम्ही चितं दाखवा जिवंत असतील तर आदित्यजी पर्यावरणासोबत पर्यटनाबाबत सुद्धा तुम्ही महत्वाचं काम केलेलं आहे गेल्या काही वर्षांमध्ये आणि त्याबाबतचा उल्लेखही आजच्या या दिनदर्शिकेमध्ये आहेच अ पर्यावरण पर्यटन वाढवण्यासाठी तुम्ही अनेक नवीन संकल्पना मांडल्या अनेकदा आपण असं म्हणतो की मुंबईत बघण्यासारखं काहीच नाही म्हणजे जे काय आहे ते पूर्वीच उभारलं गेलेलं आहे त्यातला त्यातनं सुद्धा एक योग्य तो बोध घेऊन तुम्ही एक वेगळ्या प्रकारे हेरिटेज वॉक बघण्यासारखं काही नव्हतं आणि त्यात आमचे राजकारण्याचे चेहरे लागायचे सगळीकडे अजूनही लागतात थोडे त्या प्रश्नावर पण मी येणार आहे राजकारण्याचे चेहरे लागतात त्या बॅनरबाजी बद्दल पण मला आता असं विचारायचं की म्हणजे तुम्ही अनेक संकल्पना आणल्या प्रभावीपणे राबवल्या प्रामाणिक प्रयत्न केला थोडासा दुसरा एकदम थोडं याच्यातूनच आउट ऑफ बॉक्स की बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक आता उभारलं आहे आणि त्या ट्रस्टचे तुम्ही चेअरमन अध्यक्ष आहात तर बाळासाहेबांचं हे स्मारक हे महाराष्ट्राची महाराष्ट्राचा महाराष्ट्राची कला महाराष्ट्राचं ऐतिहासिक वारसा बाळासाहेबांचं राजकारण शिवसेनेची वाटचाल असं सगळं कला टेक्नॉलॉजी असं सगळं दाखवून त्याला पर्यटनाचं एक आगळं वेगळं म्हणजे अर्थात ते प्रेरणा देणारं रा, स्थळ तर असणार आहेच पर्यंत पण पर ते एक महाराष्ट्रासाठी नव्हे देशभरासाठी पर्यटनाचं एक मोठं वेगळ्या प्रकारचं केंद्र होऊ शकतं का आणि त्याबाबत जर तुम्ही काहीतरी कारण अजून त्याबद्दल काही डिटेल्स बाहेर आलेले नाही आहेत या निमित्ताने तुम्ही दोन तीन अध्यक्ष म्हणून मी लिक काहीच नाही करू शकत पण एक निश्चित आहे की लवकरच आणि मी स्वतः तिथे आपल्या सर्वांना एक झलक दाखवणार पूर्ण आहे आहे काम सुरू होईल निश्चितपणे एक गोष्ट पर्यटन जरी नाही म्हटलं तरी स्फूर्ती स्थान प्रेरणा स्थान शक्ती स्थान हे निश्चितपणे असणार आहे जसं जगभरात तुम्ही जाता आणि तिकडचे स्थानिक काही जागतिक नेते असतात तिकडे जन्माला आलेले आणि म्हणजे जसं तुम्ही काही काही ठिकाणी पाहाल तिथे जाऊन तुम्ही एक प्रेरणा घेता की याचं जीवन कसं होतं या व्यक्तीचं जीवन कसं होतं काय नक्की त्यांनी या देशात घडवलं की जगाला आ, मेसेज दिला असा की एवढं मोठं त्यांचं एक प्रेरणास्थान हवं तसंच त्या स्मारकाच्या ठिकाणी देखील तसंच एक मोठं प्रेरणास्थान होणार आहे आपण लवकरच पाहाल तिथून प्रेरणा घेऊन तर अनेक लोक महाराष्ट्रासाठी देशासाठी समाज घडवण्यासाठी नक्की काम करते तुम्ही आता मुद्दा मांडण्यापूर्वी फडणवीसांना याबद्दल एक पत्र लिहून कळवलं की हे ह्याला आळा घालणं गरजेचं आहे किंवा राजकीय कामासाठी बॅनरबाजी करू करू दिली जाऊ नये अशा अशा असं तुम्ही पत्र दिलं आणि मला असं म्हणजे आजच्या ह्या थोड्या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलावं असं वाटतं की जर हे पत्र तुम्ही दिलं नसतं तर वांद्रे पूर्व पश्चिमचा परिसर अखिल चित्रेंनी बॅनरबाजीने तर भरून टाकला असता पण ह्याबाबत पक्ष नेतृत्व म्हणजे हा तुमचा निर्णय ला का याच्या पुढे एक निर्णय आपण असं घेतला होता जेव्हा मोहीम चालवली दोन साली तेव्हा झालं असं की आपण आणि बाकीचे लावायला लागले तर कुठे ना कुठेतरी आपण ह्या ह्याच्यात मागे पडतोय का कार्यकर्त्यांना भीती वाटली की अरे आपली कामं लोकांपर्यंत कसे पोहोचेल पण एक आहे की आता आपण पाहिलं असेल गेल्या दोन अडीच वर्षामध्ये बॅनर बाजी आणि बॅनर हॉपिंग म्हणजे आज तुम्ही ह्या बॅनरवर उद्या त्या बॅनरवर हे सगळं लोकांना तर कंटाळ आलेला म्हणजे स्वतः जरी मला विचारलं तर किती आता राजकीय चेहरे बघायचे झाले ना निवडणुका झाली सगळं काही दोन अडीच वर्षाचा काळ झाला सगळं झालं आता सरकार बसल्यानंतर मी मुख्यमंत्र्यांना परत एकदा आवाहन करणारच आहे की तुम्ही एक पाऊल पुढे टाका आम्ही पाऊल ते मॅच करायला तयार आहोत जर तुमच्या पक्षाने ठरवलं की आम्ही बॅनर लावणार नाही आम्ही देखील तसंच तुम, ठरवू आणि तुम्हाला साथ देऊ कारण राजकारण हे अर्थात राजकारणाच्या ठिकाणी असतं पण एकदा राजकारण आणि निवडणुका झाल्यानंतर तुम्ही जी कामं करता ती लोकांपर्यंत पोहोचत असतात मीडिया आहे सोशल मीडिया आहे व्हॉट्सअप आहे सगळं काही आहे मग मोठे मोठे बॅनर होर्डिंग लावायचे मी तर त्यावेळी पण निर्णय घेतला वर्षाचा तुम्ही असेल मी साधारणपणे माझ्या वाढदिवसाला सांगतो की कोणी होर्डिंग लावू नका हे गरजेचं आहे आदित्यजी आपण मगासपासून मुंबईवर चर्चा करतोय मुंबई आणि मराठी माणूस एक अटूट नाता आहे पण याच मराठी माणसांच्या ज्यावेळी पुनर्विकासाचा प्रश्न येतो त्याच्यानंतर बीडी टी चाळीस हा खऱ्या अर्थाने गेलो होतो आणि एवढं मस्त वाटलं मला कारण ती बीडीडी चाळ नंबर वीस ती आता शिफ्टिंग मिळणार होते त्यांनी एक, ना ना। एक फेअरवेल पार्टी ठेवली आणि मग काही काही लोकांनी माझा हात पकडून मला त्यांच्या घरी नेलं अर्थात त्या चाळी आता आहेत जवळपास शंभर वर्ष पूर्वीच्या किती तुम्ही रिपेअर केलं किती डागडुजी केली तरी काही जास्ती तिथे होऊ शकत नाही बरोबर कुठे ना कुठेतरी लीक होणार कुठे ना कुठेतरी क्रॅक गेलेला असतो सगळे हे असतात तडे गेलेले असतात आणि मला वाटतं हे एक प्रोजेक्ट आहे बीडीचा वरळी असेल नाम जोशी असेल वडाळ असेल की साधारणपणे पंधरा हजार परिवारांना आपण एकशे साठ स्क्वेअर फुटामधून पाचशे स्क्वेअर फुटची घरं मुंबईच्या मध्यभागी मोफत आपण देऊ शकतो त्यांची हक्काची घरं देऊ शकतो खूप महत्वाची गोष्ट याला जोडून माझा एक उपप्रश्न असा होता की आज मुंबईतला मराठी माणूस जर मुंबईत टिकवायचा असेल तर पुनर्विकासाचा प्रश्न मागी लावणं गरजेचं आहे त्यासाठी शिवसेनेची भूमिका काय असेल एक पहिला प्रश्न आणि गेल्या काही दिवसांपासून एक नवीन सिस्टम सुरू झालेली आहे म्हणजे ती न्यू रिक्लेमेशन न्यू कपरेड न्यू अमुक तमुक अशा बोललोय की हे न्यू हे बंद करा बिल्डिंगचं नाव तुम्ही खुशाल द्या पण माझ्या एरियाचं नाव तुम्ही बदलू नाही शकत शिवडी हे शिवडीच आहे लोअर परळ होऊ शकत नाही अपर परळ होऊ शकत अपर वर्णी येऊ शकत नाही तुम्ही शिवडी आहे लोअर परळ वेगळं आहे लालबाग वेगळं आहे वरळी वेगळं आहे कलानगर वेगळं आहे बीकेसी वेगळं आहे ही नावं जपली पाहिजेत पण हे सगळं जाणीवपूर्वक होते असं तुम्हाला वाटतं आता ते जाणीवपूर्वक मंत्री म्हणून बसलेले तर ते भाजपनी जाणीवपूर्वक होते की नाही होत हे मंत्र्यांना उत्तर विचारावं आदित्यजी आजच्या कॅलेंडरमध्ये मध्ये त्याला वर्षाला बारा महिने असतात तसे बारा पाना आहेत आम्ही साधारण चर्चा करताना ठरवलं होतं की एक बारा प्रश्न विचारायचे थोडे पुढे चाललेत शेवटचे एक दोन तीन प्रश्न आवर्जून विचारा असे वाटतात की महाराष्ट्र राज्याची स्थापना एकोणीशे साठ ला झाली आणि साधारण आता दोन हजार पस्तीस मध्ये आजपासून अकरा वर्षांनी महाराष्ट्र राज्य स्थापन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली असते एक प्रकारे मुंबईला सुद्धा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतील आपल्याला मुंबई मिळाली त्याचा वेगळा आनंद आहेच मा, मराठी माणसाला पुढच्या दहा अकरा वर्षांमध्ये मुंबई पुढे सर्वात मोठी तीन आव्हानं कोणती असतील आणि त्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी राजकीय पक्ष म्हणून नव्हे किंवा यंत्रणा वगैरे म्हणून नव्हे पण मराठी माणसांनी आणि इथल्या सर्वच सर्व भाषिकांनी इथल्या नागरिकांनी काय भान बाळगायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं मला वाटतं एक आव्हान सगळ्यात मोठं राहील ते हाऊसिंगचं राहील मुंबईची वाढती लोकसंख्या आणि त्या लोक लोकसंख्येला आपण पुरेशी घरं देऊ शकणार आहोत का कॅरिंग कॅपॅसिटी दुसरी गोष्ट म्हणजे जे सारखे लोक आहेत जे मुंबई गिळायला निघालेले आहेत ते आपला मुंबईचा जो चेहरा आहे तो बदलायला आहे आणि आपला मुंबईचा चेहरा आपल्याला जपायचा असेल राखायचं असेल तर मग तुम्ही मतदान कोणाला करणार काय बघून करणार मुंबईकर म्हणून करणार की इतर काही कुठूनही येतात आणि तुम्हाला सांगतात की इथे मतदान करा तिथे मतदान करा त्याच्यावर करणार आहे आणि तिसरी मला वाटतं गोष्ट हीच राहील महत्वाची की मुंबई हे आपल्या देशाचे आर्थिक केंद्र राहिलेलं आहे आर्थिक शक्ती जी मुंबईत होती ती पण हलवण्याचा प्रयत्न होतो आणि मग ही आर्थिक शक्ती कोण हल कशासाठी हलवत आहे काय नक्की घेऊ त्यावेळी मला वाटतं की आपल्या ह्या आपल्या समोरच्या ज्या सगळ्यात मोठी तीन आव्हानं किंवा या समस्या आहेत त्याच्या मागचे कार्यकारण भाव काय आहे त्याच्या मागची कारणं काय आहेत ही समजून घेणं एक्सेल चॅलेंज थोडं आपण प्रत्येकाने बसून गेल्या पाच वर्षात दहा वर्षात राजकारण कसं बदलत गेलं महाराष्ट्राचं राजकारण कसं बदलत गेलंय साधारणपणे ह्याला कोण जबाबदार आहे पक्ष फोडी असेल सगळं काही असेल हा विचार करणं गरजेचं आणि ह्याच्यातून फायदा कोणाचा झाला एक शेवटचा प्रश्न आपण विचारूया तो या कॅलेंडरच्या बाहेरचा किंवा या राजकारणाच्या बाहेर तो, तो पुढच्या वर्षीचा होईल म्हणूनच आता विचारून घेत कॅलेंडरला मूर्त आला पण त्याच कॅलेंडरवर आपल्या लग्नाचं मूर्त कधी मिळणार खाल पहिलं ते अखिलला विचार बघा <laughs> कठीण प्रश्न विचारू नका बाकी सगळे विचारले तरी चालतात माझ्याकडून एक शेवटचा प्रश्न हा घरी दाखवू नका प्रश्न अं <laughs> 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 आता तुम्ही आमदार आहात दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलात पण पहिल्यांदा तुम्ही महाराष्ट्रा पुढे आलात <laughs> महाराष्ट्रापुढे आलं ते युवासेनेचे प्रमुख म्हणून आज आ, पक्षाची वाटचाल खडतर आहे पक्षापुढे अनेक आव्हान आहेत आणि या काळात सुद्धा मुंबईतला महाराष्ट्रातला खूप मोठा तरुण वर्ग युवासेनेच्या माध्यमातून असेल किंवा मतदार म्हणून असेल तुमच्या पाठीशी आहे तुमच्या सोबत आहे या आ, युवा वर्गाला शिवसेनेत पुढे जाण्यासाठी राजकारणात पुढे जाण्यासाठी आणि एकंदरीतच जीवनात यशस्वी होण्यासाठी एक युवा नेतृत्व म्हणून स्वतः एक युवक म्हणून तुम्ही काय संदेश द्या मी संदेश देत नाही कधी कारण संदेश देणं मोठा नहीं। पर मी झालेलो नाही पण मी निश्चितपणे टीमवर्क म्हणून काम करतो आणि जेही सोबत येतात त्यांना तेवढाच मान सन्मान तेवढाच ते फ्रीडम ऑफ वर्क असतं आणि ते सोबत घेऊन करायचं पण एक महत्वाची गोष्ट असं सा मी सांगितलं ना की आपल्याला आता मुंबई म्हणून विचार करणं फार गरजेचं आहे प्रत्येक रस्ता खोदलेला आहे कधी पाईपलाईन साठी असतो कधी रस्त्यासाठी असतो काय असतो पण हे सगळं कुठे ना कुठे तरी आपल्याला मार्गी लावणं गरजेचं आणि ह्याच्या मागे कोण आहे काय नक्की त्यांचा फायदा आहे आपल्याला आपलं नुकसान होत असताना कोणाचा फायदा होतोय विचार करणं गरजेचं आदित्यजी धन्यवाद थँक्यू रात्री दहा वाजता तुम्ही होकार दिला आणि ऍक्च्युअली आता मी विचारत होतो थोडं उद्यावर करू शकतो का थोडं मला आतून कणकणल्यासारखं तापासारखं थोडं वाटत होतं तर म्हणून तुम्ही आलात खूप खूप आभार एवढच सांगतो की आदित्यजींनी दहा वाजता होकार दिला हे आम्हाला दोन वाजता कळलं आणि तीन वाजता मुलाखत घ्यायची हा निर्णय झाला त्यांची वेळ तर हा तर काही हरकत नाही पण आपल्या या निमित्ताने आपली मुंबई बच शेवट चोवीस तास असते